मुंबई बोट घटनेतील पिंपळगाव येथील अहिरे कुटुंबावर अंत्यसंस्कार. मुंबई येथे बोट दुर्घटनेत नाशिकच्या पिंपळगाव येथील राकेश अहिरे यांची पत्नी हर्षदा व सात वर्षाचं निधन यांचा मृतदेह पिंपळगाव येथील निवासस्थानी आणल्यानंतर राकेश यांच्या आईवडील, बहिणींनी एकच हंबरडा फोडला. काही वेळापूर्वी शोकाकुल वातावरणात या तिघांची अंत्ययात्रा निघाली. अंत्ययात्रेसाठी मोठी गर्दी झाली होती.
हा, मी बाबुराव गांगुर्डे. माझे हे अ, कॉलनी पवननगरच्या कॉलनीमध्ये राहणारे रहिवासी आहेत आणि तिघेही अ, राकेश, हर्षदा आणि त्यांचा जो मुलगा निधी, तो एकदम अ, प्रेमळ स्वभावाचे होते आणि चांगले होते. परंतु ते काहीतरी नाकाचं ऑपरेशन करायला मुंबईला गेले. मुंबईला गेल्यानंतर ऑपरेशन वगैरे झालं, पण गाडी काही लेट असल्यामुळे ते अ, समुद्रात बोटिंग करायला गेले. बोटिंग करीत असताना त्या बोटिंगमध्ये ज्या वेळेस अ, ते बोटिंग मध्ये गेले, मध्ये गेल्यानंतर जी काळजी बोट मालकानं घ्यायला पाहिजे का त्याचं लाईफ जॅकेट, जी काही सुरक्षा व्यवस्था त्यांनी ठेवायला पाहिजे, ती न ठेवल्यामुळं हे दहा जीव गेले. ठीक आहे, दुर्घटना घडू शकते, परंतु जी व्यवस्था त्यांनी करायला पाहिजे होती, सुरक्षा व्यवस्था, ती त्यांनी न ठेवल्यामुळं या लोकांचा जीव गेला ना आज ते कुटुंब उघड्यावर पडलं. शासनानं त्यांना जास्तीत जास्त मदत करावी. आता मदत करायला राहिलं कोण? त्याची अं, त्याचे आई आणि वडील, ते आता काय हा- असून नसून त्यांना काही नाही, काहीच कर- करू शकत नाही. पुढील आयुष्य तरी त्यांना जगता यावं म्हणून त्यांच्याकडे लक्ष द्यावं शा- शासनानं. आणि ही स- त्या बोट मालकाची चूक आहे, त्या इन्शुरन्स मधून त्यांना जास्तीत जास्त रक्कम मिळवून द्यावं. त्यांच्या त्याच्या दोन बहिणी आहे आणि त्यांना पण अं, आज त्यांचा अं, कुटुंबाचा आधार गेला, त्यांचा भाऊ होता तो गेला. पण शासनाने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि त्यांना मदत दिली पाहिजे. आणि हे जे जेवढ्या ज्या बोटी आहे, हे सुरक्षा असल्याशिवाय ते पुढं हेच करायचं नाही. प्रत्येक जण पैसे घेता, पैसे घेतला पण सुरक्षा कुठे करता? सुरक्षा केली पाहिजे. सुरक्षा न केल्यामुळे जीव गेले. शासनानं त्यांना एकदम का काटेकोरपणे काळजी घ्यायलाच लावली पाहिजे. जे काही भाडे करतात आणि पैसे घेतात आणि ते धंदे करतात, ते फक्त धंद्याच्या नादामध्ये ते सगळं विसरून जातात, परंतु त्यांनी ही सगळी काळजी घेतली पाहिजे असं माझं ठाम मत आहे. आणि एक या निष्काळजीपणामुळे दहा जीव गेलेले.
आमचे एकदम जिवलग मित्र होते राकेश अहिरे आणि संघाचा स्वयंसेवक पण होता तो. खरं तर राकेश याच्या मेडिकल ट्रीटमेंटसाठी मुंबईला त्यां- त्याची पत्नी, मुलगा आणि त्याचे सासरे असे चौघ जण हे मुंबईला ट्रीटमेंटसाठी घेण्यासाठी गेले. परंतु रेल्वेला वेळ असल्यामुळे मग काय करायचं, तर मग ते बोटिंगमध्ये त्या ठिकाणी बसले. परंतु बोटिंगमध्ये बसलेले असताना जी काही नेव्हीची बोट ती इंजिनची चेकिंग करण्यासाठी गेली असताना त्या ताबा सुटला त्या बोट चालकाचा आणि त्यांची त्या ठिकाणी धडक झाली.
परंतु आम्हाला सहा वाजेपर्यंत कोणत्या प्रकारची बातमी या ठिकाणी कळाली नाही, कोण गेलं कोण राहिलं. पण ज्यावेळेस इकडनं आधार कार्ड पाठवले गेले त्यावेळेस जो राकेशचा मोबाईल आहे तो त्या अ, पोलिसांना त्या ठिकाणी सापडला आणि त्याच्यानंतर सांगितलं त्या पोलिसांनी की ज्याच्या अ, खिशामध्ये हा मोबाईल मिळाला आहे ती व्यक्ती गेलेली आहे, राकेश गेलाय. मग नंतर मग आम्ही सांगितलं त्याची पत्नी आहे, त्याचा मुलगा आहे पाच वर्षाचा. असे जेव्हा सगळी माहिती मिळत गेली तर मग शेवट त्याची मिसेस पण त्या ठिकाणी गेलेली होती हर्षदा, आणि जो मुलगा आहे त्याची दुगदुगी होती की नेव्हीवाल्यांनी सांगितलं की लवकर याला ट्रीटमेंट मिळावी, परंतु त्याला नेईपर्यंत त्याचं त्या ठिकाणी अ, अंत झालेला होता.
स्वभावाने कसा होता तो? मित्र मित्रांबरोबर कसा असायचा काय?
स्वभावाने राकेश हा स्वभावानी अत्यंत मितभाषी आणि दुसऱ्यासाठी नेहमी धावणारा, पळणारा, मदत करणारा आणि कोणालाही अपशब्द कधी न वापरणारा. त्याचे वडील सुद्धा इतके कष्टाळू, एकदम शून्यातनं त्यांनी हे सगळा संसार उभा केलेला होता. आणि राकेशच्या सुद्धा त्याचा इथं असणारा मित्रपरिवार आपण जर बघितला, अत्यंत मितभाषी आणि सगळ्यांना सांभाळणारा असा राकेश आज आमच्यातनं गेला. सगळं आयर कुटुंबावर जी काही शोककळा पसरली त्याचे आम्ही दुःख किती सोसावं आणि किती नाही असे सगळ्यांची आज अवस्था झालेली.
काय नाव आपलं?
बापूसाहेब पाटील.